नमस्कार. आजपासून आपण जन्मकुंडलीच्या प्रत्येक स्थानांची ओळख करून घेऊया. जन्मकुंडलीच्या प्रथम स्थानावरून शरीरवर्ण, सुख, रूप, कृश किंवा पुष्ट, चिन्ह म्हणजे मस्तकावरील खूण, स्वभाव, आरोग्य, शरीराची ठेवण, त्याचं शील म्हणजे सदाचरणी आहे की दुराचरणी आहे, त्याचं नाव, लौकिक, महत्त्वाकांक्षा, तसंच जातकाचे पाचवे अपत्य, मुलांचे लांबचे प्रवास व त्यांचा लौकिक, आईचे वडील, वडिलांची आई, मित्रांचे बंधू आणि शीर इत्यादी गोष्टींचं ज्ञान आपल्याला या प्रथम स्थानावरून होतं. धन्यवाद.